हा जो बिझनेस येवल्यामध्ये आहे हा फक्त महाराष्ट्रामध्ये फक्त येवल्यातच आहे. आणि हस्तकलेला जे डिमांड आहे त्याचे जे फायदे इथल्या विणकरांना किंवा बाकीच्या एक हातमागावर कमीत कमी डायरेक्टली बारा लोक पोट भरत असतात.
हे बघा हात कसा भाजलाय. हे बघा, हे बघा फोड आले.
हम्म हम्म.
ऐ ग, काय कलर दिसतोय हा.
तर आम्हाला सवय आहे, त्याच्यामुळे काय वाटत नाही. नवीन व्यक्ती असेल तर त्याला पूर्ण आतापर्यंत हात हे झाला असता.
हा सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना?
हो, मजेत.
आई एकदम ठणठणीत, एकदम ठणठणीत.
ठणठणीत. एकदम एकदम.
तर मंडळी आज मी निघणार आहे ठाण्याला जायला. मला निघायचं आहे ठाण्यासाठी. संध्याकाळची ट्रेन आहे साडेसहाची, तर ती ट्रेन पकडून जाणार. म्हणजे मला पोचायला मला वाटतं एक नऊ वाजतील आई.
रात्रीचे?
हो हो, ट्रॅफिक वगैरे पण असेल असं थोडा, कारण उद्या सकाळी सहा वाजता मला निघायचं आहे येवल्याला जायला.
अरे बापरे. हां. अच्छा.
हो, प्रवीण दादा प्रवीण प्रवीणाताई आहेत ना, त्यांच्यासोबत जायचं आहे. त्यांचा इव्हेंट आहे ना एक जूनला, तर त्या संदर्भामध्ये येवल्याला.
येवल्याला चालले तू?
काय आणू तुमच्यासाठी येवल्यावरून?
नको नको, माझ्यासाठी ज्या कामासाठी चाललाय ते सगळं काम व्यवस्थित करून ये.
हो सांगा हो, काय आणू?
माझ्यासाठी काही आणू नको.
ओके ओके ठीक आहे, चालेल चालेल चालेल, नक्की नक्की. मला काय बरं वाटेल ते मी घेऊन येईनच तुमच्यासाठी.
हां.
ठीक आहे आई, उद्या सकाळी लवकर निघायचं आहे, त्याच्यानंतर पटापट निघते.
आता किती वाजता निघाली तू?
आता मी साडेसहाच्या ट्रेननी जाते ना, सहा वीसचे.
मग आता जेवण पण झालेलं आहे, कोळंबीची भाजी केलेली आहे आणि पोळे पण झालेले आहेत.
हां हां
तो डबा घेऊन जा, तो घेऊन जा ना, घेऊन खा. तिथे काय मिळेल नाही मिळेल, हॉटेलात दुनिया मिळते ग, पण आपल्या घरी केलेलं आहे. तुला कोळंबी आवडते ना, मग कोळंबी आणि पोळे हे घेऊन जा.
हां चालेल, मग तसंच करते. म्हणजे इकडनं लेट पण पोचली घरी तर मला काय हां चालेल चालेल, कारण की उशिरा पोचणार ना घरी, मग मी त्यापेक्षा डबा घेऊन जाते.
हां, डब्यात घेऊन जा. म्हणजे मला पण टेन्शन नाही ना तुला पण टेन्शन नाही. हां, बरोबर. हां, मग
म्हणजे आपला रात्री डबा घेऊन गेली, जेवली का झोपली, म्हणजे कुठे धावपळ नको व्हायला.
झोपली, सकाळी लवकर उठली, तसंच कर मग.
चालेल चालेल, थांबा डबा भरून घेते पहिला.
पहिला डबा भरून घे.
हो हो चालेल. अरे हो आई, मी ना एक मिनिट थांबा मंडळी, तुम्हाला डबा भरायच्या अगोदर मी तुम्हाला एक प्रोडक्ट दाखवणार आहे जे मी गेल्या काही दिवसांपासून वापरते, ते मी तुम्हाला दाखवते, थांबा. तर मंडळी हे बघा, हे आहे हिमालयाचं डार्क स्पॉट क्लिअरिंग सिरम, जे मी काही गेल्या दिवसांपासून वापरते. ह्याच्यामुळे माझ्या चेहऱ्यावरती जे एकदम डार्क स्पॉट डलनेस जो झाला होता ना, तो एकदम क्युअर झाला. सो मी तुम्हाला याबद्दल काही सांगते, थांबा जरा. डार्क स्पॉट का होता सगळ्यात महत्त्वाचं कारण तर ते का ॲक्नेमुळे होतात किंवा जास्त आपण उन्हामध्ये जेव्हा जातो त्यामुळे होतात किंवा हार्मोनल इनबॅलन्स होतात त्यामुळे डार्क स्पॉट होतात. पण माझे डार्क स्पॉट क्लिअर झाले कारण मी वापरते dark spot clearing turmeric face serum. हे आहे हिमालयाचे. तुम्ही पाहू शकता की माझ्या फेसचा इव्हन स्किन टोन आहे आणि ग्लो देखील आहे. तर त्याचं कारण म्हणजे हिमालयाचे dark spot clearing turmeric face serum जे आहे शंभर टक्के ऑर्गॅनिकली सोर्स टर्मरिक, दहा टक्के ग्लायकोलिक ऍसिड आणि दोन टक्के niacinamide, the best of nature and science. हे फेस सिरम तुमच्या स्किनचा बेस्ट फ्रेंड आहे, कारण हे यूज करण्यासाठी अगदी लाईट वेट आहे, क्विकली ॲब्झॉर्ब होऊन जातं स्किनमध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्यामध्ये तुम्ही सेवन डेजचा चॅलेंज घेऊ शकता, कारण की सेवन डेजमध्ये आपल्या स्किनचे डार्क स्पॉट क्लिअर होतात आणि तुमची स्किन ग्लोईंग होते आणि रेडियंट होते. मी तर तुम्हाला सांगते या प्रोडक्टचं तुम्ही चॅलेंज पण घेऊ शकतात. अगदी सात दिवसांमध्ये तुमचे डार्क स्पॉट यामुळे होतात कमी. आणि रंजिता बोलते म्हणून नाही, तर चॅलेंज तुम्ही घेऊन नक्की पहा. हे सिरम वापरताना तुम्हाला अगदी विजिबिलिटी तुम्हाला दिसून येईल की तुमचा डार्क स्पॉट किती रेड्यूस होत आहेत अगदी सात दिवसांमध्ये. सात दिवसांमध्ये स्किनवरचा Dullness कमी होतो, boost skin radiance with hundred x turmeric extract. This serum is made with Swarasa cold press extraction that retains turmeric's action to its full potential. It has best of science glycolic acid and niacinamide and nature turmeric extract. आणि हे प्रोडक्ट तुम्हाला Amazon, नायका आणि फ्लिपकार्टवरती देखील अवेलेबल आहे आणि हिमालयाच्या वेबसाईटवरती देखील अवेलेबल आहे. आणि तुम्ही आजच खरेदी कराल तर तुम्हाला मिळतोय Amazon तीस टक्के फ्लॅट डिस्काउंट. तुम्ही देखील घ्या seven days challenge with Himalaya turmeric serum. आता आम्ही निघालेलो आहोत येवल्याला साड्यांची शॉपिंग करायला.
येवल्याला.
साड्यांची शॉपिंग करायला, शॉपिंग शॉपिंग हो ना ताई?
हो, सन्मान महाराष्ट्रासाठी.
एक जूनला आपला कार्यक्रम आहे, तर त्यासाठी थोडीशी तयारी चालू आहे. थोडीशी म्हणजे जोरदारच तयारी चालू आहे, थोडीशी नाही. तर आज मी ताईंना जॉईन झाले आहे.
अगदी जोरात.
एवढ्या दिवसांपासून म्हणते की मी पण येईन, मी पण येईन, आणि आज फायनली तो ताईने सांगितलं साडी घ्यायला जायची रे तेव्हा तू पण असलं पाहिजे सोबत.
हो.
ताई तिकडनं थोडीशी शॉपिंग पण करूया हा आपण, करायची ना?
हो, अगदी.
अगदी अगदी.
अगदी अगदी. आणि सगळ्यांना आपण दाखवूया सुद्धा कशा हातमागाच्या साड्या बनतात येवल्यात.
चला हो, ब्रेकफास्टची वेळ झाली. आता आम्ही करायला बसलो आहोत ब्रेकफास्ट. ताईंनी घेतलेला होता रवा डोसा, रवा मसाला डोसा, लिंबू सरबत, ज्यूस, आणि मी घेतलेला आहे sandwich, toast sandwich, grill sandwich.
रवा मसाला डोसा, grill sandwich.
दादा छान झोप झाली बरं का? आणि आता उसाचा रस पिते. आहा, इकडचा उसाचा रस म्हणजे काय गोड असतो, मस्त. आहा हा हा, बरं वाटलं. रोहनची आठवण आली उसाचा रस बघून, त्याला खूप आवडतो. भिकुसा रावजीसा बाकळे यांच्याकडे आलेलो आहोत आपण. तर या आहेत भारतीताई, श्रीकांत बाकळे दादा आहेत, तर तेही आपल्याला थोडीशी माहिती देतील साडीबद्दल. पैठणी म्हटल्यानंतर म्हणतात ना, प्रत्येक महिलेला असं वाटतं की माझ्या कपाटात एकतरी पैठणी असावीच.
असावी.
आणि तुमचं पण भरपूर प्रेम आहे पैठणीवरती, जीव आहे.
जीव आहे.
ऐक, प्रेम पण आहे, डायरेक्ट जीवच आहे.
महाराष्ट्र म्हटलं की पैठणी एक स्त्रीला हवी असती ओरि आणि त्यातले त्यात तिला ती ओरिजिनल हवी असती, कारण ओरिजिनल पैठणी घेतल्यावर ती जर जेव्हा आपण वेअर करतो तेव्हा तिचं ते फील जाणवतं. भले तुम्ही एकदा जरी घातली तर ते ओ ओरिजिनल तिचं लावण्य आपल्याला समजलं पाहिजे. त्याच्याकरता आम्ही मार्केटमध्ये ओरिजिनल पैठणी देण्याचा प्रयत्न करतो.
म्हणजे एक पैठणी बनवण्याकरता सुरुवातीपासून तर एंडपर्यंत म्हटलं तर कमीत कमी वीस ते बावीस दिवस लागतात.
आणि ही जी प्रोसेस होती ना, ते वेगळे वेगळे कारागीर पाहिजे त्याला.
साडीची काळजी कशी घ्यायची ते त्या टायमात तुम्ही साडी घेतली ना, त्या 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 टायमाला आम्ही तुम्हाला पूर्णपणे माहिती देणार. का बुवा साडी घेतल्यानंतर पहिले त्याचे डाग कसा पडणार तुम्ही थोडीशी काळजी घ्या आणि टायकलिंग वगैरे सुद्धा करायची गरज नाही पडत पैठणी, ओरिजिनल पैठणीला.
हम्म.
आणि याला कॉटनच्या कपड्यामध्ये कापड ठेवायची का कॉटनचा कापड हा पूर्णपणे गार बी असतो आणि गरम बी असतो आणि सिल्क धागा हा खराब होत नाही गार आणि गरम त्याच्याने.
हम्म.
फक्त चैत्र महिन्यातलं ऊन का बरं दाखवायचं, लख्ख ऊन जर त्या साडीला दाखवलं तर शांत म्हणजे सिल्क हा ऑटोमॅटिक एक चार्जिंग तयार होते आणि त्याच्यावर डाग वगैरे ते निघून जाते त्याच्या.
अच्छा, आपोआप निघून जातात.
हो, तर ते
आणि निसर्गाने तसं बनवलंय, चैत्रापासून वेगळे वेगळे सण यायला सुरुवात होती, आपोआप त्या साड्या पण बाहेर पडतात.
एक जूनला सन्मान महाराष्ट्राचा आहे, तर त्या दिवशी सगळ्यांनी मस्त आपापली पैठणी काढा कपाटातली, आता ऊन दाखवा जरा आणि ती नेसून या.
हा, नाही ती म्हणजे नवीन वाटेल एकदम,
नवीन वाटेल, फ्रेश वाटेल.
आणि जर नवीन नसेल तर इथून नवीन खरेदी करू शकता.
नवीन वाटेल. रात्रभर त्यांचं म्हणणं काय आहे आपल्या अध्यात्मामध्ये का रात्री आपण जेव्हा झोपतो तेव्हा आपले जे पित्र असतात ते रात्रभर फिरतात, मग ती निगेटिव्हिटी तयार होते.
हां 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 बरोबर.
म्हणून दार उघडल्या उघडल्या पाणी दिलं तर पित्र तृप्त होतात, ते पाणी पितात, मग सडा रांगोळी करून पॉझिटिव्ह एनर्जी घरात आली.
अच्छा. प्रत्येक दारामध्ये इथे रांगोळी आहे.
हां, सायन्स आहे, नुसती पद्धत नाही आहे ती.
मी आता येवले गावामध्ये आहे, सायन्स आहे. सो इथे नुसती पद्धत नाही तर हे सायन्स आहे. आणि सगळ्यांच्या दारामध्ये रांगोळी, छोटीशी का होईना पण रांगोळी आहे. अगदी त्याच्यात ते हळदी कुंकूही टाकलेलं आहे.
हो
हो हो हो हो, मोरपिशी पोपटी, हे रेशम ना, वा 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 वा, खूप सुंदर.
हां,
हे सगळे सागाची लाकडं असतील, जुनी बांधली असतील है ना, जुनं सगळं सागाची लाकडं आहे बघा.
हो, सगळं सांग, सगळं जुनं सांग, जुनं सांग.
हे खूप जुनं घर आहे आणि बघा किती छान ते सगळे वेविंग आहे. अच्छा, हा रॉ कलर आहे का?
हा हा करा मेन कलर, हा रॉ कलर.
हा बघा, हा रॉ कलर आहे.
हे हे डाईंग केलेलं, हे सगळं डाईंग केलेलं.
अच्छा,
मग डाईंग केल्यानंतर मग आपण जो पाहिजे तो कलर आपण बनवू शकतो.
ओके. हे जास्त जात असतील ना हे कलर, हे कलर जास्त असतील ना?
हो, डार्क.
हा कलर जास्त जातो, एक हा ब्ल्यू कलर जास्त जातो, एक हा राणी कलर एक जास्त जातो ना.
हा हा राणी कलर, राणी कलर.
ऐ ग, काय कलर दिसतोय हा. ओ, इथे डाय करतायत, डाईंगची प्रोसेस चालू आहे. हे बघा,
ज्यावेळेस बॉइलिंग लेवल, आता हे बा टेम्परेचर खूप झालंय, याच्यानंतर मग ते बाहेर मग
अंगाला चटका लागायची भीती असते.
हा, तर आम्हाला सवय आहे त्याच्यामुळे काय वाटत नाही.
हम्म हम्म.
एखादा नवीन असेल, हे बघा हे पूर्ण भाजलेलं आहे माझं आत्ता बघा.
म्हणजे खूप मेहनत आहे याच्यामध्ये.
हम्म. नवीन व्यक्ती असेल तर त्याला पूर्ण आत्तापर्यंत हात हे झाला असता.
हा, किती वर्षापासून करताय तुम्ही?
आता माझा वैयक्तिक आता मी कमीत कमी आठ वर्ष झाले काम करतोय.
अच्छा, हा, अरे वा.
माझं ग्रॅज्यु असं नाही की मी शिकलेलं नाही, माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट, जॉब बी करून आलोय, पण जॉबमध्ये मजा नाही.
अच्छा, अरे वा. जॉब मध्ये मजा नाही, तुम्हाला हे जास्त आवडतं.
आपला काय म्हणते, पारंपरिक व्यवसाय आहे ना.
बरोबर.
मी आता चौथी पाचवी पिढी.
नमस्कार, मी सुनील आसाराम भावसार, येवला सप्तरंग पैठणीचे आमचं एक सिल्क डाईंग हाऊस आहे. आमच्या इथे जे येवला ही पैठणीसाठी प्रसिद्ध आहे हे सर्वांना माहिती, परंतु त्याचा जो इतिहास आहे हा फार जुना आहे. आमच्या भावसार कम्युनिटीमध्ये रंगारी समाज हा आहे, तो हे काम र रेशीम रंगवण्याचं काम करतो. पैठणीसाठी लागणारं जे रेशीम असतं ते रंगवण्याचं काम करीत असतो. प्रथमतः हे जे असतं हे रॉ सिल्क आहे. हे म्हणजे रेशीम किड्यापासून तयार झालेले जे ओरिजिनल सिल्क असतं याला मलबारी सिल्क म्हणतात. ह्या सिल्कवर प्रक्रिया करून त्याचा सोप पेस्ट आणि सोडा वगैरे वापरून आम्ही ते बॉईल करून त्याचं डिगमिंग करतो. डिगमिंग केल्यानंतर त्याच्यात या अशा टाईपचे कलर तयार होतात. आत्ताचे जे का हा गतिमान असल्यामुळं आणि लोकांना लवकरात लवकर लागत असल्यामुळं ॲसिडिक डाईज हे वापरले जात आहे, आता पूर्ण इंडस्ट्रीमध्ये वापरले जात आहे आणि त्याचाच प्रयोग आम्ही येवल्यामध्ये करतो. हे इतर मार्केटप्रमाणे आमच्या या डाईंगमुळं त्याची जी साडी असते तिची जी घडी असते ती जशी न तशी असते, पण इतर पेठेच्या ज्या साड्या घड्या असतात त्या कागदाच्या पापुद्राप्रमाणे त्या फाटत जातात, तशी पैठणी साडी फाटत नाही. हा जो बिझनेस येवल्यामध्ये आहे हा फक्त महाराष्ट्रामध्ये फक्त येवल्यातच आहे आणि हे सिल्कसाठी. आणि बाकीच्या ठिकाणी जे धुळा, सोलापूर, इल इचलकरंजी किंवा पुन्हा या साईडला जे इकडे हातमाग किंवा से पॉवरलूमवर जे करतात मालेगाव, धुळा यासारख्या ठिकाणी, तर त्या विणकरांपर्यंत आणि येवल्याच्या विणकरांमध्ये या फरक आहे. ते यांत्रिक पद्धतीने करतात आणि हे हस्तकलेने करतात. आणि हस्तकलेला जे डिमांड आहे त्याचे जे फायदे इथल्या विणकरांना किंवा बाकीच्या एक हातमागावर कमीत कमी डायरेक्टली बारा लोक पोट भरत असतात. एक साडी बनवताना त्यांना बारा लोकांच्या हाताखालून जावं लागतं. अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने एवढा मोठा रोजगार इंडस्ट्री आहे, त्याच्याकडं सरकारचं जे धोरण आहे पाहण्याचं हे थोडंसं उदासीन, त्यांनी त्या पद्धतीने त्याच्यात मार्ग काढायला पाहिजे आणि जास्तीत जास्त ही योजना ज्या डिक्लेअर करतात त्या शेवटपर्यंत खाली आले पाहिजे. आम्ही डाय झाल्यानंतर जे विणकर असतात त्यांची जास्त डिमांड आलेले, समजा यांनी आता आम्हाला हे कलरची सांगितलेली होती तर एक कलर त्यांच्याकडे आम्ही सपोर्ट करणार. याच्यानंतर पुढची जी प्रोसिजर राहते हे संपूर्णपणे विणकर करतो.
हे थ्रेड आहेत, डार्क होत चाललेले आहेत,
डार्क
लाईट टू डार्क. हे बघा, हे हे ओरिजिनल कलर का?
हे वेगळ्या टाईपचे असतात.
हे वेगळे थ्रेड आहे.
हे म्हणजे जे साडी मेकर असतात ना आमचे, त्याच्याकडून तयार झालेले असतात.
हम्म, हम्म. हे बघा किती मेहनत आहे तिकडे. ते बघा हात कसा भाजलाय. ए रक्त निघाले, फोड आलेत का?
नाही नाही, फोड आले, फोड.
हे बघा, हे बघा फोड आलेत.
हम्म हम्म.
तर हे खूप मेहनतीचं काम आहे. हॅट्स ऑफ आहे हा तुम्हाला. बघितलं तुम्ही किती मेहनतीचं काम आहे. असं वाटतं की मला भट्टीमध्ये टाकले आणि मला उकडवतंय कोणतरी, इतकं गरम होतं आतमध्ये आणि तेवढं ह्याच्यामध्ये ते काम करतायत.
हे जे असतात ना याच्यामध्ये तीन तार
तर नुकताच आमचं सगळं झालेलं आहे शूट करून आणि अजून आता साडी कशी बनवतात हे दाखवायचं बाकी आहे, पण ऑलरेडी घड्याळात वाजलेले आहेत अडीच आणि आम्हाला लागली आहे भूक, म्हणून आम्ही आलेलो आहोत येवल्याच्या अंबिका रेस्टॉरंटमध्ये जेवायला आता.
हे मालक.
अच्छा, नमस्कार नमस्कार, कसे आहात?
Welcome, very good.
तुमच्याबद्दल खूप ऐकलं, अंबिका रेस्टॉरंट आमच्याकडचं खूप छान आहे ताई, तुम्हाला नक्की आवडेल तिकडचं जेवण.
नक्की नक्की.
आणि आता आम्ही सगळे बसलेलो आहोत अंबिकामध्ये जेवायला.
जेवायला जेवायला मटण.
ताई आज खाणार आहेत नळी. श्वेता, तू काय खाणार आहेस?
श्वेता, तू काय?
आणि माझ्यासोबत प्रवीण दादा पण आहेत. हे बघा, प्रवीण दादा आणि प्रवीणा ताई, दोघांच्या मध्ये मी बसली आहे.
हो.
मी नाही बसली, यांनी मला बसवलं बरं का दादाने.
अरे बहीण आहे, ताई आहे माझी, त्या दोघांच्या मध्ये बसणं गरजेचं, रेशो बॅलन्स होणार नाही.
हा हा असं
कारण मी व्हेज खाणार, तो नॉनव्हेज खाणार. सो माझ्यातलं थोडं घेशील, तुझ्यातली थोडी नल्ली माझी बायको घेईल.
असं त्याच्यामुळे काय म्हणून मला मध्ये बसवलं, असं दिमाग. तुम्हाला काय आवडतं इकडचं सगळ्यात जास्त?
Black gravy mutton.
आम्हाला मटण बी आवडतं आणि एकदम बॉईल फ्राय बी असं सुंदर मिळतं.
मला मटन, अंडा करी.
मटन, अंडा करी.
मला काय आवडतं विचार ना,
एक पीस
बोला.
जे समोर येईल ते,
आणि
दाल खिचडी सध्या मागवलेली आहे.
जे समोर येईल ते.
बॉईल अंडे इकडचे स्पेशल आहे. छान होतं जेवण. Thank you so much. Next time फॅमिलीसोबत नक्की येऊ. याची किती असेल किंमत दादा?
कोणती ही साडी?
हां,
या साडीची किंमत आहे साडेबारा हजार.
साडेबारा हजार.
हो.
हे बघा, आणि ही एक ओळख असते की मागून ना दोरे नसतात. जी हँडलूम पैठणी असते ना तिला असे मागून असे दोरे नसतात. हे बघा, Back side आणि फ्रंट साईड सेमच असते ऑलमोस्ट.
Dark colour, dark colour.
म्हणजे माझी पहिली पैठणी या रंगाची होती आणि कॉमन आहे हा कलर ऑलमोस्ट, म्हणजे दहा महिलांमधून एकीकडे तरी हा कलर असतोच असते.
आणि खूप छान.
नवीन पॅटर्न आहे का?
मुनिया
मुनिया ना?
मुनिया पूर्णपणे टिश्यू साडी.
मुनिया मुनिया.
ओ, टिश्यू सिल्क आहे.
हे बघा,
वाव, हा कलर काय भारी दिसतो.
ही लोटस साडी,
ही ब्रॉकेट ना?
हो, यांचं
ही ब्रॉकेट ना?
ब्रॉकेट. हे सगळ्या साड्या ज्या आहे ना त्या सगळ्या ब्रॉकेटच्या साड्या
वैशिष्ट्य काय आहे ना ब्रॉकेटचं?
ब्रॉकेट पैठणी.
आहेत. जसं जसं प्राईस बदलेल तसं तसं डिझाईन बदलेल.
वाव.
वाव, कलर किती छान आहे याचा.
प्रवीण, आपल्या लग्नाच्या पंचवीसाव्या वाढदिवसावर तू काय दिलंच नाहीस.
झाला झाला.
पण तू दिलंच नाहीस मला काही.
आधी का नाही बोललीस?
ऑफर खत्म हो गया मैडम, ऑफर खत्म हो गया,
ऑफर खतम.
हे
ऐसा मत करो. वाह वाह,
हे जे असतं ना, तुम्ही हे डिझाईन दुसरीकडे दिलं ना तर हे सेम बनेल, बट तो फ्लॉवरचा फ्लॉवरीनेस नसतं, ते जसं भरलेलं फ्लॉवर, जिवंतपणा तो नाही आहे, तो कळत नाही कोणाला.
हे जे असतं जिवंतपणा नाही, ह्या नसा भरलेल्या आहेत ते कोणी भरत नाही बाहेर.
याला कोणती म्हणतात?
कोयरी आहे.
याला कैरी पॅटर्न, कैरी पॅटर्न
कोयरी पॅटर्न.
हे पहा, ऑल ओव्हर पूर्ण.
ही कम्प्लीट वर्कच आहे.
ही घ्या माझ्यासाठी.
ताई, एक पस्तीस.
एक पस्तीस आहे फक्त काही.
हे बटरफ्लाय बघा कसे आहेत.
काय पोपट वगैरे बघा, डिझाईन बघा.
There is no difference between two butterfly.
म्हणजे ही जी ब्रॉकेट जेवढं जास्त भरलेलं असेल तेवढं प्राइस वाढत जातं का? Okay, one seventy five only.
One seventy four nine ninety nine.
Single. एक जून पर्यंत मला वजन कमी करायचं आहे, हे माझं टार्गेट आहे. भले मी नळ्या खाल्ला म्हणून काय झाला. छान आहे, सुंदर आहे साडी. किती वर्षापासून येतात तुम्ही इथे?
इथे सात आठ वर्ष.
अच्छा, सात आठ वर्षांपासून आहे का? तुम्हाला सगळ्या डिझाईनच्या येतात साड्या?
हो, तीस वर्षापासून करतो.
अच्छा, इथे
इथे नाही, म्हणजे हो,
या कामामध्ये या कामामध्ये तीस वर्ष होते. नाव काय म्हणाला तुमचं?
कृष्णा विराटे.
हां, माझा ॲड्रेस आहे भिक्कुसा रावजीसा बाकळे, म्हणजे बी आर बाकळे, गंगा दरवाजे रोड, क्षत्रिय हॉस्पिटलसमोर, येवला, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर घ्या nine four double two nine four three six two seven. दुसरा number double eight double eight double three double zero one zero. हे दोन्ही नंबर माझे ऑनलाईन आहे, व्हॉट्सअपवर आहे, कॉन्टॅक्ट करू शकता.
ती वरची डिझाईन आहे, ते खाली तसे डिझाईनचं हे आहे का?
हो, कागद पेपर आहे.
पेपर आहे.
पेपर आहे तो. आता त्या पेपरप्रमाणे तुम्ही डिझाईन
त्याच्यावरती रंग पण दिलेले आहे, ते बघा.
याच्यावर असं कलरिंग ग्रीन, पिवळा, पोपटी. ते पा सहावी पिढी आहे आमची.
सहावी?
हो. तर माझी मुलंसुद्धा म्हणजे कॉलेजला आहे आत्ता बी, पण घरी आल्यानंतर हे बिझनेसमध्ये मला सपोर्ट करतात.
रेशीमचे धागे मिळून एक बनतोय.
अच्छा, पाच रेशीमचे धागे मिळून एक बनतो.
एक आहे.
एक, दोन, एक, तीन आणि दोन, पाच.
अच्छा, हे पाच मिळून एक
एक आहे, पाच कोण आहे धागा.
चला चला, साडी घ्या लवकर.
लवकर या.
क्या चल रहा है ये, क्या चल रहा है?
मग कोणती घेतली साडी?
पिवळी, लेमन.
लेमन.
लिंबू कलर, लिंबू कलर, हो, लिंबू कलरची साडी.
सन्मान महाराष्ट्राचा दोन हजार चोवीस या वर्षीच्या कार्यक्रमाची संकल्पना आहे हँडमेड आणि हँडक्राफ्टेड वस्तूंना बनवणाऱ्या कार्य कारागिरांना समर्पित करण्यात आलेली आहे. सो या वर्षीचं पहिलं निमंत्रण श्री बाकळे पैठणीचे श्री श्रीकांत बाकळे यांना देण्यास आम्हाला अतिशय आनंद होत आहे. आपण या कार्यक्रमाला आवर्जून हजर राहावे ही हात जोडून विनंती.
धन्यवाद.
सन्मान महाराष्ट्राचा, महाराष्ट्राच्या संस्कृतीचा, महाराष्ट्राच्या परंपरेचा. कोल्हापूरची महालक्ष्मी, गूळ, कोकणातली आंबापोळी, इंद्रायणीचा तांदूळ, विठ्ठल रखमाईचा बुक्का आणि सर्वात महत्त्वाचा मंचरची टोपी.
आता हे सन्मान
महाराष्ट्राचा.
वा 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 वा.
आपण आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित राहावे ही विनंती.
धन्यवाद.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
सन्मान सन्मान
महाराष्ट्राचा, समृद्ध परंपरेचा, वैभवशाली पैठणीचा.
सन्मान.
आता निघालोय आम्ही, शॉपिंग झालेली आहे आमची. बी आर बाकळे बर का, साडीचे उत्पादक व विक्रेते. तर नक्की या येवल्याला तुम्ही आलात की आणि मज्जा आली शॉपिंग करायला. हे बघा गाडी भरली आहे, भरली आहे, जागा नाही होत आहे दादा. संक्रांतीमध्ये ना इथे पतंग उडवायचं चॅम्पियनशिप असते ना,
हो, चॅम्पियनशिप असते येवल्याची.
मग सगळ्यात उंच इमारत म्हणून तुम्ही बनवली आहे ना.
सगळ्यात उंच इमारत, सगळ्यात उंच उंच पतंग जाण्याकरता उंच इमारत बनवली आपण.
चला दादा.